हॅलो गाईज, आम्हाला 2 दिवस बिलकुल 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 वेळ नाही भेटला. माझा अवतार बघ कसं झालं, बापरे किती डार्क सर्कल झाले, टेन्शन नाही. आम्हाला 2 दिवस बिलकुल वेळ नाही भेटला व्हिडिओ काढण्यासाठी, पण आम्हाला स्पेशल याचा भारीतला व्हिडिओ काढायचा होता. आणि इकडं बघा टन पिकूला आणि मला 4 ट्रॉफी भेटल्यात. 4 कशा कशाचे भेटले मी सांगते.
हे कितकीची आहे?
ही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनची फर्स्ट ट्रॉफी आहे जी की पिकूला मिळाली आहे फॅन्सी ड्रेसमध्ये.
शांभवी. आणि ही माझी.
थांब तर सोनू, तिने काय केलेलं, जिजामाताचं रोल प्ले केलेलं, त्यामध्ये ती शिवगर्जना बोललेली, तिने जिजामाता शिवाजी महाराजांची स्टोरी सांगितलेली, प्लस लेडीजनी कसं राहायला पाहिजे, लेडीजनी किती स्ट्रॉंग राहायला पाहिजे. एक मी टाकलाय ना तिचा व्हिडिओ, बाई किती झोपली, तिचा व्हिडिओ टाकलाय.
आणि दुसरी आहे.
थांब एक मिनिट, ही झाली पिकूची फर्स्ट ट्रॉफी. थांब जरा दे इकडं. आणि पिकूची ही पिकूची बेस्ट स्टुडंट्स अवॉर्ड आहे, शांभवी सुधीर कांबळे नाव आहे त्याच्यावर, त्याच्यावर नाव आहे शांभवी सुधीर कांबळे. तर ही पिकूची बेस्ट स्टुडंट आहे, ती सगळ्यात बेस्ट स्टुडंट आहे.
ही कोणाची आहे?
म्हणजे जे टीचर सांगल ते ऐकती, सगळ्या स्टेप लक्षात ठेवती. टीचर जरी विसरलेले असेल तरी पिकू काही विसरत नाही, हे ना बेबी. आता ही आहे पॅरेंट्स कॉम्पिटिशन फर्स्ट ट्रॉफी, ही माझी आहे. म्हणजे मोठ्यांचं पण सोलो डान्स कॉम्पिटिशन होतं, तर त्या सोलो डान्स कॉम्पिटिशनमध्ये मला ही फर्स्ट प्राईज ट्रॉफी भेटलेली आहे. त्याचा व्हिडिओ अजून आलेला नाही आहे, तो आला ना मग मी एडिट करून टाकते. ही फॅन्सी ड्रेसची झाली ना, हां ते ही आहे ही. आणि ही सेकंड मला भेटलेली आहे बेस्ट पॅरेंट्स अवॉर्ड केतकी सुधीर कांबळे.
आम्ही
म्हणजे बेस्ट पॅरेंट्स म्हणजे मी सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेते, कुठलाही प्रोग्राम असो काय असो करतो.
मी पण.
आता त्या दिवशी व्हिडिओ नाही काढला, उशीर झाला होता, कालचा दिवस पण असंच गेला. बबी तुला काय वाटतं या सगळ्या ट्रॉफींविषयी? तू बोललीच नाही गाईज लोकांना, काही सांगितलंच नाही तू काय केलं काय नाही.
मला वाटतंय की मी सगळे ट्रॉफीज हे घेऊन माझा त्या दिवशी पहिला नंबर आला
हां अजून
आणि खूप भारी दिसलं फुले माझे गाईज.
तिचं कसं माझे गाईजे हे, माझे गाईजे, माझे गाईजे, माझे गाईजे.
मी त्यांना गळा लावला होता.
अच्छा तिने हक केली तर मला असे माझे गाईजे.
माझे गायचे.
ही गाईज लोकांबरोबर आम्हाला शेअर करायचं होतं,
क्षणात होते नजरे पार, क्षणात होते नजरे पार.
बाकीचं नंतर. बाय.